दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी देशभरातील देवळाली कंटोन्मेंट बोर्डासह एकसष्ट छावणी मंडळांना संरक्षण, जमीन व्यवस्थापन आणि नगरपालिका प्रशासन क्षेत्रातील उत्कृष्टतेसाठी रक्षामंत्री पुरस्कार प्रदान केले. देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, सहाय्यक अभियंता विलास पाटील यांनी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत हा पुरस्कार स्वीकारला. संरक्षण संपदा दिवसाच्या निमित्ताने सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीत हा कार्यक्रम झाला. देवळाली कंटोन्मेंट बोर्डाने शहरातील उद्यान, रस्ते, चौकातील सुशोभीकरण, रुग्णालयातील चांगले उपचार, मलनिस्सारण प्रकल्प, वृक्ष लागवड आदी उपक्रम यशस्वीपणे राबवले. हे कार्य प्रगतीपथावर आहे. हे लक्षात घेऊन रक्षामंत्री स्वच्छ छावणी स्वस्थ छावणी पुरस्कार देवळाली कंटोन्मेंट बोर्डाला प्रदान करण्यात आला. यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांतर्फे अमन गुप्ता, शाजेब सय्यद, मयूर सोदे, शुभम शेंडगे, मनोज शेलार, शिवाजी सपकाळे, सुरेश थामेत यांनी परिश्रम घेतले. पुरस्कार मिळाल्याने देवळाली कॅम्प बोर्डाचे अधिकारी, कर्मचारी, शहरातील नागरिक यांनी आनंदोत्सव साजरा केला. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, देवळाली कॅम्प.